सिंगल अडीचशे रुपयाला असणार आहे आणि तीन घेतले आपण तर साडेपाचशे रुपयाला तीन. प्युअर कॉटन सिंगल जर तुम्ही घेतला तर तीनशे चाळीसला आहेत. आणि तुम्ही आणि याचा जो बेल्ट आहे हा सुद्धा तुम्हाला इथं मोठा दिसतो, सपोर्ट दिलेला आहे आणि वरून आणि बाजूनी आणि खालून अशा सर्व बाजूनी तुम्हाला असं सपोर्ट असणार आहे बघा. हा तीनचा सेट घेतला, तीन गाऊन घेतले तर तुम्हाला फक्त आणि फक्त नऊशे रुपयाला. शॉपचं लोकेशन दाखवते, kishorcreation, रविवार पेठ, manishmarket. मनीष मार्केटमध्ये आत आल्यानंतर डाव्या बाजूला हे दुकान आहे इनर गारमेंटचं, kishorcreation. बोला.
आपण आलेलो आहोत आता kishorcreation, manishmarket, रविवार पेठ येथे. आपण घेऊन आलेलो आहे आता नवीन कॉडसेट्स. आता ही पा- आपल्याकडे ही रेंज पाचशे रुपयापासून पुढे चालू होत आहे आणि कॉटन गाऊन्स वगैरे सगळे अवेलेबल असतील. सर्वांमध्ये स्कीम अवेलेबल आहे.
तर तुम्हाला एकच करायचं आहे, व्हिडिओ स्किप न करता बघायचा आहे, पूर्ण बघायचा आहे. यामध्ये आपल्याकडे डबल एक्सेल पर्यंत codset hundred percent cotton मधली व्हरायटी कव्हर करणार आहोत. इनर गार्मेंट्स पण कव्हर करणार आहोत ज्यावर ऑफर असणार आहे. चला तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण codset मधली व्हरायटी बघत आहोत, ज्यामध्ये तुम्हाला बघा असे कॉलर नेक्स मध्ये सुद्धा codset अवेलेबल राहणार आहे. आणि हा आपल्याला अशा प्रकारे शॉर्ट मध्ये येतो, लॉंग मध्ये नाहीये, हा शॉर्ट मध्ये असणार आहे. ज्यामध्ये तुम्हाला जर गोल गळा हवा असेल तर व्ही पॅटर्न आहे पुढे, गोल गळ्यामध्ये सुद्धा व्हरायटी तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे. शंभर टक्के कॉटन मध्ये ही व्हरायटी तुम्हाला इथं उपलब्ध आहे. आता यामध्ये तुम्हाला डबल एक्सेल पर्यंत सायझेस असणार आहे आणि पाचशे रुपयापासून आपल्याकडे हजार रुपयापर्यंत हे codset उपलब्ध आहेत बघा. आता हा टॉप आहे आणि हा बॉटम आहे. या सुतामध्ये जसा डिफरन्स पडणार आहे तसा रेटमध्ये पण फरक पडत जाणार आहे. आपल्याकडे अगदी साडेपाचशे पासून हजार पर्यंत हे पॅटर्न तुम्हाला बघायला मिळतील डबल एक्सेल पर्यंत. कलर रेंज म्हणताल तर भरपूर कलर रेंज आहे. खास उन्हाळ्यासाठी ही कलर रेंज आपण इथं आज कव्हर करतोय. आपल्याकडे भरपूर कलर रेंज असणार आहे, प्रत्येक व्हरायटीमध्ये तुम्हाला कलर रेंज बघायला मिळणार आहे. यासोबतच सायझेस म्हणताल तर डबल एक्सेल पर्यंत सायझेस अवेलेबल आहे. पाचशे रुपयापासून हजार रुपयापर्यंत कॉटन codset अवेलेबल राहणार आहे. कॉटनमध्ये नाईट गाऊन सुद्धा बघायला मिळणार आहेत. हंड्रेड पर्सेंट कॉटन असणार आहे आणि प्रत्येक गाऊनमध्ये आपल्याकडे ऑफर चालू आहेत. तुम्ही जर हा आता आपण स्क्रीनवर बघतोय हा जर गाऊन घेतला तर तुम्हाला सिंगल घेतला तर फक्त आणि फक्त अडीचशे रुपयाला बसणार आहे आणि तीन घेतले तर तुम्हाला अगदी सुंदर रेट बसणार आहे, फक्त आणि फक्त साडे साडेपाचशे रुपयाला तीन असणार आहेत.
साडेपाचशे रुपयाला.
कोणतेही घ्या, साडेपाचशेला तीन, सिंगल घेतला तर अडीचशे रुपयाला एक. यामध्ये कलर रेंज आणि पॅटर्न तुम्हाला बघायला मिळतील. गळ्याचा शेप तुम्ही बघताल, प्रत्येकाचा वेगवेगळा शेप आहे. आता याचा गोल आहे तर हा पर्पल आहे, याचा बघा पंचकोनी आहे.
यात ए लाईन सुद्धा आणि प्लेटवाले सुद्धा अवेलेबल आहे.
ओके, म्हणजे दोन मध्ये आहे.
दोन्ही व्हरायटी अवेलेबल आहे.
आता तुम्ही बघताल तर याला याला इथं प्लेटिंग आहे आणि हा पूर्ण एकाच शेपमध्ये म्हणजेच ए लाईन मध्ये असणार आहे. यामध्ये तुम्हाला कलर रेंज म्हणताल तर खूप सुंदर सुंदर कलर रेंज असणार आहे. सिंगल अडीचशे रुपयाला असणार आहे आणि तीन घेतले आपण तर साडेपाचशे रुपयाला तीन, प्युअर कॉटन म्हणजेच हंड्रेड पर्सेंट कॉटन.
कॉटन
आता आपण राजवाडी कॉटन मधली व्हरायटी बघत आहोत. मागाशी पाहिले ते पण कॉटनच आहे, परंतु ह्या कॉटन मध्ये आणि त्या कॉटन मध्ये भरपूर फरक आहे. याची सूत तुम्ही बघताल तर हाताला मौसूद आणि भरून येणार आहे. यामध्ये तुम्ही बघताल इथे पुढे चुन्या दिलेल्या आहेत, प्लेटिंग दिलेले आहे, गळ्याचा पॅटर्न खूप सुरेख आहे. कलर व्हेरिएशन्स तुम्हाला खूप सुंदर सुंदर मिळणार आहे. सिंगल जर तुम्ही घेतला तर तीनशे चाळीस ला आहेत आणि तुम्ही ह्या तीनचा सेट घेतला, तीन गाऊन घेतले तर तुम्हाला फक्त आणि फक्त नऊशे रुपयाला तीन उपलब्ध आहे. तर यामध्ये गळ्याचे पॅटर्न पण तुम्हाला खूप सुरेख मिळणार आहे. तर ह्याला फ्रंट आणि बॅक दोन्ही बाजूनी गळा दिलेला आहे, त्यामुळे तुम्हाला उन्हाळ्यासाठी ज्या मैत्रिणींना नाही का खूप मागून नेक ओपन हवा आहे त्यांच्यासाठी पण ऑप्शन आहेत. याच प्रकारे तुम्हाला आणि असे तीन मध्ये तुम्ही हे कव्हर करू शकता, म्हणजे तीन मध्ये तुम्ही ह्या जो दाखवलाय असा सेट पण घेऊ शकता. याचा नेक बघा पंचकोनी आहे, पायपिंग केलेलं आहे, प्लेटेड आहे, याला खिसा सुद्धा पुढे दिलेला आहे. सुंदर पॅटर्न असणार आहे. फक्त आणि फक्त तीनशे चाळीस ला एक आणि तीन घेतले तर नऊशे रुपयाला तीन.
आपल्या सर्व गाऊनला खिशे येणार पुढे किंवा साईडला. आपल्या मैत्रिणींसाठी, कस्टमरसाठी कुठेही मोबाईल ठेवण्यासाठी सोय भरपूर आहे.
ओके,
याच्यात डिझाईन व्हरायटी तुम्हाला असंख्य मिळणार, म्हणून लवकरात लवकर भेट द्या kishorcreation, रविवार पेठ, manishmarket येथे.
यामध्ये पण आपल्याकडे भरपूर कलर रेंज असणार आहे, परंतु कसं आहे एका व्हिडिओमध्ये सगळी कलर रेंज तुम्हाला दाखवणं शक्य नाहीये. ज्या मैत्रिणींना ऑफर घ्यायची आहे, हे सुंदर सुंदर कलर तुम्हाला बघायचे असतील तर एकच करायचं आहे, लवकरात लवकर शॉपला भेट द्यायची आहे. अशी ऑफर मार्केटमध्ये तुम्हाला कुठेही मिळणार नाही, ती फक्त तुम्हाला मिळणार आहे kishorcreation, रविवार पेठ, manishmarket येथे. किशोर क्रिएशन मध्ये तुम्हाला अजून एक गोष्ट बघायला मिळेल, ती म्हणजे नाईस लुक या ब्रॅण्डेड ब्राच्या कंपनी या ब्रँडेड कंपनीवर तुम्हाला मिळणार आहे एम आर पी वर ऑफर. आणि हे ऑफर तुम्हाला मी बोलता बोलता सांगणारच आहे. आपण सर्वात पहिल्यांदा ह्या ब्रा कशा असणार आहेत त्या बघू. ही जी ब्रा आहे याला हे बघा ब्रॉड बेल्ट असणार आहे, याच प्रकारे इथं सपोर्ट दिलेला असणार आहे आणि याचा जो बेल्ट आहे हा सुद्धा तुम्हाला इथं मोठा दिसतो. याच प्रकारे तुम्ही इथं बघता ही दुसरी जी ब्रा आहे याला बघा साईडला तुम्हाला अशा प्रकारे सपोर्ट दिलेला आहे आणि थोडंसं असं फॅन्सी लुक दिलेला आहे त्यांनी आपल्याला. आणि यामध्ये आपल्याकडे तीन कलर अवेलेबल असणार आहे, स्किन कलर, व्हाईट कलर आणि ब्लॅक कलर. आता ही जी ब्रा बघताल तर ह्या ब्राला तुम्हाला वरून आणि बाजूनी आणि खालून अशा सर्व बाजूनी तुम्हाला असं सपोर्ट असणार आहे. बघा हा पूर्ण सपोर्ट असणार आहे ह्या ब्राला.
आणि ही पण तुम्हाला कॉटनचीच मिळणार आहे. खास उन्हाळ्यासाठी आपल्याला ही ब्रा इथं अवेलेबल आहे. नाईस लुक ब्रँडची ही ब्रा असणार आहे. एम आर पी वर सिंगल घेतली तर काय आपली offer असणार आहे सर?
आपली offer आहे सिंगल ब्रावर एम आर पीवर दहा टक्के डिस्काउंट. त्यात जर तुम्ही क्वांटिटी घेतली, तीन पीस घेतले तर पंचवीस टक्के डिस्काउंट व पाच पीस घेतले तर अजून डिस्काउंट वाढून चाळीस टक्केपर्यंत डिस्काउंट अवेलेबल आहे.
तर लवकरात लवकर यायचं आहे आणि अशा सुंदर ब्रा तुम्हाला इथं अशा मार्केटमध्ये कुठेही मिळणार नाही, ज्या ब्रँडेड ब्रावर तुम्हाला offer असणार आहे. सर, या सोबतच आपल्या इथं साईजेस कोणत्या कोणत्या असणार आहे आणि कपची व्हरायटी कुठली कुठली असणार आहे?
आपल्याकडे मॅडम चौतीस पासनं घेऊन बेचाळीस पर्यंत व B cup, C cup, D cup, E cup पर्यंत आपल्याकडे व्हरायटी आहे.
हम्म
सगळ्या ह्याच्यात तिन्ही कलरमध्ये अवेलेबल आहे. लवकरात लवकर या आणि आपली offer मिळवा.
आता आपला हा जो सेक्शन आहे हा पूर्ण पॅन्टीचा सेक्शन आहे, जिथे तुम्हाला ब्रँडेड पॅन्टी सुद्धा अवेलेबल राहणार आहे. सुंदर व्हरायटी, सुंदर पॅटर्न, अगदी न्यू मध्ये जे जो पॅटर्न आहे तो आपल्याकडे सगळ्या पद्धतीचा अवेलेबल राहतो. पॅन्टीमध्ये आपल्याकडे भरपूर व्हरायटी असणार आहे.
लेडीज आपल्याकडे पॅन्टीज आहे दोनशे सत्तरला तीन पीसचा असा सेट येणार.
स्टार्ट आपल्याकडे काय प्राइस असणार आहे यामध्ये? ओके,
ब्रँडेड, तेही सुद्धा व्ही I P कंपनीची येणार. ह्याची अशी क्वालिटी आहे, चांगली मटेरियल आणि स्टिच पण सुंदर आहे, काही प्रॉब्लेम येणार नाही.
आता उन्हाळ्यामध्ये यामध्ये घाम पण टिपून घेतला जाईल.
एकदम टिपून घेतो कॉटनमध्ये.
कॉटन होजरी आहे आपला
ह्याच्यात असंख्य बेल्टची व्हरायटी येईल. कोणाला पातळ बेल्ट पाहिजे पातळ बेल्टमध्ये आहे, ब्रॉड बेल्टमध्ये पाहिजे ब्रॉड बेल्टमध्ये अवेलेबल आहे. व
आणि कव्हरेज आपल्याला मागून सुद्धा अगदी फुल कव्हरेज आहे बघा. तुम्हाला म्हणजे पॅन्टीमध्ये तुम्हाला अनकम्फर्टेबल फील नाही होणार. यामध्ये आपल्याकडे साईजेस म्हणताल तर
सायझेस आपल्याकडे म्हटले तर एम पासून थ्री एक्सेल फोर एक्सेल पर्यंत सायझेस अवेलेबल आहे. ही आपली फोर एक्सेल साईजची पॅन्ट आहे, म्हणजे साधारण एकशे दहा पर्यंत जे लेडीजला लागणार ते साईज अवेलेबल.
आता आपण ही घेतली ती अवेलेबल आहे. यामध्ये बघा आपल्याकडे अजून व्हरायटी भरपूर आहे. तुम्हाला प्रत्येक व्हरायटी मी दाखवत बसले तर अगदी व्हिडिओ खूप मोठा होईल. पॅटर्न तुम्हाला हवे ते हवे तसे मिळणार आहेत. सध्या मार्केटमध्ये जे नवीन पॅटर्न आलेले आहेत किंवा तुमचं नवीनच लग्न ठरलं असेल तर लग्न ठरलं असेल तर तुम्हाला
ब्रा पॅन्टी सेट सुद्धा अवेलेबल आहे व लेडीजचे जे night gown, fancy night gown असतात ते सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे.
तर तुम्हाला अशी सर्व खरेदी करायची असेल तर लवकरात लवकर शॉपला भेट द्यायची आहे आणि आपल्या इथली ही व्हरायटी कव्हर करायची. कलर रेंज आपल्याकडे भरपूर आहेत बघा
feeding
कलर रेंज, व्हरायटी सगळं.
आणि व्हरायटी आणि डिझाईन्स पण असणार आहे. प्रत्येकाचे पॅटर्न बदलतील, कंपनी बदलेल तसे रेट पण बदलणार आहे. अगदी आपल्याकडे
आपल्याकडे दोनशे सत्तर तीन पीस ते पाचशे ते सहाशे तीन पीस या रेंजच्या व्हरायटी भरपूर अवेलेबल आहे.
आता आपण फीडिंग कुर्ती किंवा आपण अशा प्रकारे वन पीस ही व्हरायटी बघणार आहोत. ज्या माझ्या मैत्रिणी आता नवीनच मम्मा होणार आहेत किंवा मम्मा झालेल्या असतील तर त्यांच्यासाठी अगदी हा फायदेशीर व्हिडिओ होणार आहे. बघा, यामध्ये तुम्हाला अशा प्रकारे पूर्ण झीप असणार आहे. तुम्हाला फीड करताना अगदी कम्फर्टेबल फील होईल याचा विचार करून आपल्याला लॉंग झीप दिलेली आहे आणि दोन्ही बाजूनी असणारे जे फॅब्रिक आहे हे कॉटनचं आहे, ज्यामुळे बेबीला आणि तुम्हाला दोघांनाही कम्फर्टेबल फील करून देण्यासाठी आपण जास्तीत जास्त प्रयत्न करतो. पुढे आपल्याला पूर्ण अशा प्रकारे प्लेट्स दिलेल्या आहेत आणि सुंदर पॅटर्न आहे. यामध्ये आपल्याकडे सायझेस पण अवेलेबल आहेत. सायझेस काय काय असणार आहेत?
साईजेस आपल्याकडे L, X L, double X L आहे.
ओके
आणि चेन सुद्धाही आपण बघू शकता हिडन आहे, म्हणजे कोणालाही लक्षात येणार नाही का तुम्ही फिडिंग कुर्ती अशी स्पेशल घातलेली आहे.
ओके आणि एकदम सुंदर आहे. याला पण त्यांनी थोडंसं फॅन्सी लुक पण दिलेला आहे. यामध्ये आपल्याकडे सायझेस प्रमाणेच रेट सुद्धा वेगवेगळे असणार आहेत. बघा, आता हा ही पण कुर्ती एकदम छान दिसते दिसायला. मागं तुम्हाला अशा प्रकारे नॉट दिलेली आहे. हा याला पण इथं तुम्हाला अशा प्रकारे बघा एकदम झिप तुम्हाला दाखवते याची कशी असणार आहे. सर हे बघा एकदम.
एकदम इनविजिबल बारीक झिप आहे, कोणालाही लक्षात येणार नाही तुम्ही फिडिंग कुर्ती किंवा feedinggown असे घातले आहे. आणि क्वालिटीला काही प्रॉब्लेम येणार नाही. चेन ही स्टँडर्ड वापरलेली आहे.
आणि यामध्ये प्राइस कशी कशी असणार आहे सर आपल्याकडे?
ह्यात आपल्याकडे प्राइस आहे सहाशे रुपयापासून घेऊन नऊशे हजार रुपयेपर्यंतच्या कुर्ती आहे.
आता आपण सगळीकडे वन पीस बघतो, कुर्ती कुठंच अवेलेबल नाही. आपल्या इथं तुम्हाला ही अशा पद्धतीने कुर्ती अवेलेबल राहणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला लेगिन्स पण वेअर करता येणार आहे. आणि इथे बघा आपल्याला चेन लुक आहे. म्हणजे काही मैत्रिणींना असं असतं की आम्हाला वन पीस नाही, आपल्याला कुर्ती पॅटर्न कव्हर करायचा. तर हा चिकन मध्ये आहे, कॉटन सूत आहे, आपल्याला आतून त्यांनी अस्तर सुद्धा दिलेला असणार आहे. सुंदर सुंदर व्हरायटी आहेत, भरपूर कलर आहेत. व्हिडिओ पण बघा, तुम्हाला फक्त फ्रंटला प्लेट आहेत आणि कडेला प्लेट्स नाही आहेत, म्हणून हा पॅटर्न कव्हर करतोय. पुढे गोल गळ्यासोबतच व्ही नेक सुद्धा ठेवलेला आहे आणि इथे हिडन चेन तुम्हाला दिली, अगदी समजून सुद्धा येत नाही. इथे जवळून पाहिलं कीच कळतं की इथे चेन असेल म्हणून. यामध्ये आपण कलर रेंज बघत आहोत. बघा खूप सुंदर सुंदर कलर रेंज असणार आहेत.
दो नंबर का पीस दो, दो तीन नंबर का. हा दिसतोय का नाही तर चमकतो ते.
हो हो नाही नाही डार्क कलर आहेत ना, एकदम सुंदर सुंदर. नाही नाही सर, छान दिसत. यामध्ये आपल्याकडे कलर रेंज पॅटर्न खूप सुरे सुरेख आहेत. सुताची क्वालिटी एकदम बेस्ट असणार आहे. कम्फर्टेबल तुम्हाला फील होणार. इवन बेबीला घेतल्यानंतर त्याला काही टोचणार नाही, त्याला काही त्रास होणार नाही. हा पूर्ण विचार करून आपण हे जे पॅटर्न आहेत हे बनवून घेतलेले आहेत आणि ह्या सर्व पॅटर्नवर आपल्या इथं तुम्हाला वेगवेगळे कलर रेंज आणि सायझेस सुद्धा अवेलेबल राहणार. तर लवकरात लवकर भेट द्यायचे की kishorcreation, रविवार पेठ, manishmarket येथे.